नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. केंद्र सरकारची 65 लाख पेन्शनधारकांना मोठी भेट. थकबाकी आणि निश्चित वैद्यकीय भत्त्यासंदर्भात माहिती मिळणार. किती थकबाकी मिळाली, किती मिळणार याबाबतही माहिती मिळणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. निवृत्तीवेतनधारकाच्या EPPOमध्ये आता निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी स्तंभाच्या अनुपस्थितीमुळे आता किती थकबाकी मिळाली आहे आणि किती मिळणार हे समजू शकले नाही आणि त्यांची स्थिती काय आहे हे देखील आता पेन्शनधारकांना माहीत नव्हते. परंतु आता केंद्र सरकारने पेन्शनधारकांचा हा प्रश्न सोडवलेला आहे. वित्त मंत्रालयाच्या खर्च विभागाअंतर्गत CPAOद्वारे 65 लाख पेन्शनधारकांसाठी ही एक अद्भुत भेट जारी केली आहे. आता पेन्शनधारकांच्या EPPOमध्ये निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकीचा स्तंभही समाविष्ट केला जाणार आहे. निवृत्तीवेतनधारकांना त्यांचा निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी यांची माहिती आता काही सेकंदातच मिळणार आहे. CPAOने सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांच्या CPPC प्रमुखांना त्यांच्या सिस्टममध्ये अशा प्रकारे सुधारणा करण्याचे आदेश दिले आहे की आता पेन्शनधारकांना कोणत्याही गैरसोयीला सामोरे जावे लागणार नाही. CPAOने म्हटले आहे की भविष्यात पेन्शनधारकांच्या वैद्यकीय भत्त्यांशी संबंधित आता सर्व प्रकरणे आणि त्यांची थकबाकी डिजिटल पद्धतीने पाठविली जाणार आहे. आता पेन्शनधारकांच्या EPPOमध्ये वैद्यकीय भत्ता आणि थकबाकीचे स्तंभही आता दिसणार आहेत. 6/5/2024 रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार या संदर्भात एक बैठक घेण्यात आली. बैठकीत पेन्शन थकबाकी आणि फिक्स वैद्यकीय भत्ता याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानंतर त्यांना EPPOमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णयही घेण्यात आलेला आहे. सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांच्या CPPC प्रमुखांना 15/5/2024 पर्यंत प्रणालीमध्ये आवश्यक बदल करण्यास सांगितलेले आहे. EPPOमध्ये आता स्थिर वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी या दोन्ही स्तंभांचा समावेश केल्यानंतर निवृत्ती वेतनधारकांना आता कोणतीही अडचण येणार नाही. याशिवाय पेन्शनधारकांना आता मॅन्युअल प्रक्रियेतून सुद्धा दिलासा मिळणार आहे. कोणताही निवृत्ती वेतनधारक त्यांच्या निश्चित वैद्यकीय भत्त्याची स्थिती किंवा EPPOमध्ये थकबाकी पाहण्यास आता सक्षम असणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.